नमस्कार, आपण सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिली असते. सूर्योदय व सूर्यास्त तसेच चंद्रोदय व चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक 03 मे 2024, दिन शुक्रवार, शकसंवत 1946, क्रोधी नाम, विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजून 1 मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी 2 वाजून 32 मिनिटांनी तर चंद्रास्त दुपारी 1 वाजून 19 मिनिटांनी. मास चैत्र, पक्ष कृष्ण, तिथी दशमी 11 वाजून 24 मिनिटापर्यंत रात्री. नक्षत्र धनिष्ठा 4 मे सकाळी 12 वाजून 6 मिनिटापर्यंत. योग ब्रह्म दुपारी 2 वाजून 19 मिनिटापर्यंत. करण वाणिज दुपारी 12 वाजून 40 मिनिटापर्यंत. चंद्र राशी कुंभ, सूर्यराशी मेष, सूर्य नक्षत्र भरणी. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 40 मिनिटापासून ते 5 वाजून 25 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12 वाजून 10 मिनिटापासून ते 1 वाजून 1 मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 44 मिनिटापासून ते 3 वाजून 36 मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते 7:23 पर्यंत. या काळात घरात झाडू पोछा करू नये. अमृतकाल 5 वाजून 25 मिनिटापासून ते 6 वाजून 54 मिनिटापर्यंत. अशुभ समय राहुकाल सकाळी 10 वाजून 59 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 35 मिनिटापर्यंत. गुलिक काल 7 वाजून 46 मिनिटापासून सकाळी ते 9 वाजून 22 मिनिटापर्यंत. यमगंड दुपारी 3 वाजून 49 मिनिटापासून ते 5 वाजून 25 मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला दिशा लाभी नाही. एवढे बोलून मी माझा आजचा व्हिडिओ इथेच थांबितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी अवश्य लाईक करावा, शेअर करावा आणि जे नवे असतील त्यांनी सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या आजचे पंचांग या भागामध्ये. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबितो. धन्यवाद.